लाकडी वस्तू आहे मजबूत अशी आणि ही लाकडी वस्तू टेबल आणि विळी असे दोन्ही गोष्टी त्यात तुम्हाला समाविष्ट केलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता, असे हे वरती झाकण ओपन करून त्यात विळी आहे, ती विळी बाहेर काढायची, इथे बंद करून त्यावर बसायचं आणि खालची जी फळी पाहू शकता तुम्ही, ती बाहेर काढून इथे ताट ठेवायचं आहे आणि कातू शकता, जसं भाज्या वगैरे चिरू शकता. तर इथे बसून आता तुम्हाला दाखवतो. असं आतमध्ये टाकून त्याचा आपण टेबल म्हणून पण वापर करू शकतो. त्यावर उभं राहून वरती फॅन वगैरे असेल तर पुसू शकतो. हा बघा, मजबूत असा हा टेबल आहे. वरती उभं राहून मजबूत आहे बघा, तुम्ही खाली बघा, काही नाही त्याला फरक पडत. किती वजनदार माणूस त्याच्यावर चढू शकतो. हा मजबूत असा टेबल आपण त्याच्यावर बसून जेवू शकतो. त्यावर कुठचेही वस्तू पण ठेवू शकतो. बघा, आरामात असं आपल्याला बसायला पण मिळत आहे यावरती. आणि त्यावर आपण वरती चढून कुठचं सामान वगैरे असेल, माळीवर सामान ठेवलेलं, ते तुम्ही म्हणजे पटकन असं काढू शकतो.
हा पहा पाट, लाकडापासून एक बनवलेला मजबूत असा पाट आहे. तर तो तुम्हाला एकदम स्वस्त दरात, माफक दरात दिला जाईल. हा चौरंग, चौरंग तुम्ही पाहू शकता, एकदम मजबूत असा चौरंग आहे. तर तो तुम्हाला बाजारापेक्षा इथे एकदम मजबूत बनवून दिलेला आहे आणि त्याचा दर पण एकदम माफक दरात तुम्हाला. ही पहा विळी, विळी तुम्ही पाहू शकता किती सुंदर प्रकारे काम केलेलं आहे व असं चांगल्या प्रकारे अशी विळी भरपूर बनवलेली आहे. तर पॉलिश सुद्धा बघा तुम्ही किती छान प्रकारे केलं आहे. लाकडाचा पण वापर खूप चांगल्या प्रकारे आहे. हे ट्रॉली लाकडापासून बनवलेली एक सुंदर अशी ट्रॉली आहे. त्यात तुम्ही TV वगैरे काय, इन्व्हर्टर याचा पण तुम्ही वापर करू शकता या टेबलासाठी. तर त्याला बघा चाकं आहेत. तर तुम्ही एवढ्या साऱ्या वस्तू बघितल्या, ते तुम्हाला जर आवडल्या असतील तर नक्कीच भेट द्या. ठिकाण आहे वायरी मालवण, मारुती मंदिर नजीक, दिलीप नाईक यांच्या घरी नक्की संपर्क साधा.